नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार, लेझर किरण कशासाठी वापरला जात नाही? पर्याय आहेत एक प्रदीपनासाठी, दोन काच कापण्यासाठी, तीन शस्त्र म्हणून, चार जाड मटेरियलला भोकं पाडण्यासाठी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक प्रदीपनासाठी. पुढील पी वाय क्यू, लेझर हा सामान्य प्रकाश स्रोतांपेक्षा वेगळा आहे कारण? पर्याय आहेत एक तो उच्च प्रदीप्ती असणारा आहे, दोन तो लघुत्तम वारंवारता श्रेणीत आहे, तीन तो उच्च दिशाधारक आहे, चार वरील सर्व बरोबर आहेत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व बरोबर आहेत. पुढील पी वाय क्यू, लेझर किरणासाठी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाला आहे? पर्याय आहेत एक बसोव आणि प्रखोरोव, दोन आईन्स्टाईन, तीन टाउन्स जे गार्डन, चार एच हेरिओट व एच झेगर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक बसोव आणि प्रखोरोव. पुढील पी वाय क्यू, पहिला गॅस लेझर कोणी विकसित केला? पर्याय आहेत एक एच झेगर, दोन ए प्रखोरोव, तीन ए जावन, डब्ल्यू बेनेट व एच हरिओट, चार टाउन्स बासोव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन ए जावन, डब्ल्यू बेनेट व एच हरिओट. पुढील पी वाय क्यू, हरितगृह वायू उत्सर्जित करण्याकरिता खालीलपैकी कोणते दोन पर्याय प्रामुख्याने कारणीभूत आहेत? पर्याय आहेत ए ऑटोमोबाईल उद्योग, बी श्रेणी जमीन व्यवस्थापन, सी रासायनिक उद्योग की डी पावसाचे पाणी साठवणे. पर्यायी उत्तरे आहेत एक फक्त ए व बी, दोन फक्त ए व सी, तीन फक्त बी व डी, चार फक्त बी व सी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन फक्त ए व सी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.